हाय नमस्कार. आपली आजची रेसिपी आहे कुचला दाखवणार आहे मी. म्हणजे गावाकडचे लोक हा जास्त करून खाते, सिटीतले लोक तेवढे कमी खात असतात, गावाकडे जास्त खाते. आणि माझ्या घरी आम्हाला सगळ्याला आवडते, म्हणून मी तुम्हाला हा कुचला दाखवणार आहे. इथे मी एवढ्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या भाजून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता याला मी भाजून घेणार आहे पहिले, आणि यामध्ये थोडं जिरं पण टाकणार आहे. आता हे आपल्या मिरच्या जिरं भाजून झालेलं आहे. आता याला थोडा फक्त हलकासा एक चक्कर मिक्सरमध्ये घ्यायचा आपल्याला. आता ही मिरची एक चक्कर मी लावून घेतलेला आहे. हे बघा, असंच घेतलं घ्या पाहिजे आपल्याला, थोडंसं जाडसर. आता इथे मी हे आलू घेतलेले आहे दोन वाफवून, हे बघा, हे असे फोडून घ्यायचे. अगर आपल्याला तोंडाला चव वगैरे नसली, कधी तब्येत बरी नाही वाटली, खाऊसं नाही वाटलं आपल्याला काही, त्यावेळेस ही चटणी घटाला छान कामी येते. हे आलू असे दोन शिट्ट्यात शिजवून घेतलेले आहे मी. एकदम गलगले नाही करायचे, थोडे था थाडसरच ठेवायचे हे आलू. गरम आहे. आता यामध्ये इथे मी एक चम्मच मीठ घेतलेला आहे स्वादानुसार, थोडी कस्तुरी मेथी आणि थोडं जिरा धना पावडर घेतलेला आहे बस. आणि सांबार, टमाटर एक, एक मोठा कांदा, ह्या मिरच्या ज्या आपण बारीक केलेल्या आहेत त्या, आणि एक गट्टा लसण घेतला आहे सोलून आणि त्याचे मी छान बारीक काप करून घेतलेला आहे, हे पण टाकायचे यामध्ये. एकदम सुंदर लागते खायला, तुम्ही एक वेळा करून बघा, खाऊन बघा, माझी गॅरंटी आहे. तुम्ही एक वेळा कराल तर बार बार कराल. आणि तेल टाकायचं आणि याला आता छान हातानेच असं मिळवून घ्यायचं आपल्याला.
हे बघा, आता आलू मिरचीचा घटाला आपला तयार झालेला आहे. कांदे वगैरे छान थोडे मोठेच ठेवायचे, खाताना एक दाताखाली तर क्रंची असं छान लागते. एकदम बारीक कांदा चिरायचा नाही, क्रंचीपणा वाटला पाहिजे खातानी. पोळी संग खा, भाकरीसोबत खा, कशाही सोबत खा, एकदम टेस्टी लागते ही चटणी. ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा. एक वेळा खान तर तुम्ही माझं नाव घेत राहाल. हा घटाला तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.